नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 29 मे सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील किंवा आज रात्री राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे मान्सूनबाबत आपण बोलूयात. मान्सूनने आज कसलीही प्रगती केलेली नाही, मात्र काल केरळमध्ये चांगला पाऊस झाला आहे, आजही केरळमध्ये पाऊस चांगला पडतोय आणि यावरूनच हवामान विभागाने सांगितले की येत्या 24 तासात मान्सून केरळमध्ये दाखल होईल आणि त्यासाठी वातावरण अनुकूल आहे असं हवामान विभागाने कळवले. यासोबतच पूर्वोत्तर भारतातही चेरापुंजी, मेघालय हा जो काही परिसर या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस झालेला आहे चक्रीवादळ धडकल्याच्या नंतर आणि अजूनही त्या ठिकाणी मुसळधार पाऊस सक्रिय आहे आणि यावरूनच हवामान विभागाने या ठिकाणी पूर्वोत्तर भारतातही मान्सून पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल आहे असं कळवले. मात्र राज्यात मान्सून यायला अजून अवकाश आहे. अंतर्गत भागात सुद्धा मान्सून यायला वेळ आहे. जसं तुम्ही पाहिलं असेल टीव्हीवरती तर मान्सून 10 तारखेला मुंबईत पोहोचणार, 15 तारखेपर्यंत संपूर्ण राज्यात मान्सून पोहोचणार, तर तशी स्थिती सध्या दिसत नाही. त्या बातम्या या मान्सूनच्या सर्वसाधारण तारखेवरून दिल्यात की तुम्ही पाहू शकता सर्वसाधारण तारीख मुंबईच्या आसपास पोहोचण्याची 10-11 जूनच्या आसपास आहे आणि सर्वसाधारणतः म्हणजे नेहमी सर्वसाधारण तारीख जर पाहिली तर 15 जूनपर्यंत सहसा मान्सून महाराष्ट्र व्यापत असतो. पण ह्या टेंटेटिव्ह तारखा आहेत, म्हणजे या तारखेलाच मान्सून येईल अशी शक्यता नाही. न्यूजमध्ये तुम्ही ऐकलं असेल तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. यानंतर येणाऱ्या दिवसामध्ये मान्सूनबाबतच्या डिटेल अपडेट्स आपण देऊच, त्या पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आपण पाहिलं की ढगाळ वातावरण या ठिकाणी मराठवाड्याचे थोडेसे भाग आहेत, वाशिम यवतमाळचे भाग आहेत, त्या लागून असलेल्या हिंगोलीच्या आसपासचा भाग आहे थोडंसं ढगाळ वातावरण, नागपूरकडे थोडंसं ढगाळ किंवा वर्ध्याच्या उत्तर भागात थोडंसं ढग आहेत, धाराशिवच्या आसपास, लातूरच्या आसपास हे काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र हे ढग विशेष पावसाचे नाहीत, काही कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची अपेक्षा नाही. कोकणातही छोटे छोटे ढग पाहायला मिळतात, त्यातूनही विशेष काही पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाहीच. कोकणात किंवा गोव्याच्या आसपास थोडेसे ढगाळ हवामान असं झाले तर हलके थेंब होतील, मोठ्या पावसाची अपेक्षा करू नका. त्यानंतर विदर्भाच्या या पूर्वेकडील भागात झाला तर एखादा स्थानिक ढग तयार होऊन थोडासा गडगडाट होऊ शकतो, त्याचीही शक्यता सध्या तरी कमी दिसते. किंवा मराठवाड्यातही जर का स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा गडगडाट एखाद्या ठिकाणी होईल, त्याचीही शक्यता खूप खूप कमी प्रमाणात आहे. बाकी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तापमानात मात्र आपल्याला विशेष करून वाढ ही विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये कायम पाहायला मिळेल. विदर्भाच्या पूर्व भागात चंद्रपूरचा भाग आहे, वर्ध्याचा थोडासा भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे.
त्यानंतर पश्चिमेकडे पाहिलं तर अमरावती, यवतमाळ, वाशिमचे काही भाग, नांदेडचा भाग आहे आणि जळगावचे भाग आहे. त्या ठिकाणी तापमान 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, त्यानंतर हिंगोली, त्या परभणीचा काय भाग आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे भाग आहेत, तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. याचनंतर धुळ्याचे भागही 40 ते 42, तर धुळ्याच्या थोड्याशा पश्चिमेकडील भागांमध्ये हेच तापमान 40 अंश सेल्सिअस, 40 ते 41 अंश सेल्सिअस मालेगावच्या आसपास, सोलापूरमध्ये 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक, धाराशिवमध्ये सुद्धा 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. या उलट घाटाच्या आसपास पाहू शकता, घाटात महाबळेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस, थोडंसं पुढे आला सातारा, पुणे, कोल्हापूर शहरांमध्ये हेच तापमान 34 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल आणि त्याच्याच पूर्वेकडे गेला पूर्वेकडील तालुक्यांमध्ये हेच तापमान 36 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता ही दिसते. नाशिकमध्ये सुद्धा ही स्थिती आहे. ठाणे पालघरकडे सुद्धा ही स्थिती आहे की साधारणतः तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. बाकी रत्नागिरी सिंधुदुर्गकडे सुद्धा तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. यानंतर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या पालघर, ठाणे आणि मुंबईमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. त्या ठिकाणी उष्ण दमट वातावरणाचा येलो अलर्ट आहे. तर चंद्रपुरामध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट दिला आहे. बाकी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हवामान विभागानेही राज्यात कुठेही वर्तवला नाही. यानंतर तापमान पाहिलं तर नगरमध्ये 39.2, जळगावमध्ये मध्य महाराष्ट्रातील सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस, जेऊर 40.5, कोल्हापूर 34, महाबळेश्वर 27.3, मालेगाव 41.8, नाशिक 35.3, सांगली 35.7, सातारा 34.3, तर सोलापूरमध्ये 39.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि मध्य महाराष्ट्रातील थोडंसं अपवाद वगळता बऱ्याच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं आता कमी झालेलं आहे, कारण पश्चिमेकडून जोरदार वारा वाहतोय. आणि या जोरदार वाऱ्याबाबत जर अंदाज दिलास तर साधारणतः 1 तारखेपर्यंत हा वारा असाच चालू राहील कमी अधिक वेगाने आणि 2 तारखेच्या पुढे सुद्धा वाऱ्याचा वेग थोडासा मंदावू शकतो, पण पुन्हा एकदा जेव्हा मान्सून जवळ येईल तसं पुन्हा एकदा पश्चिमेकडून वारे वाहत असतात, थोडासा पुन्हा एकदा वेग वाढत असतो. पण सध्याचा जो वाऱ्याचा वाढलेला वेग आहे साधारणतः 2 तारखेपर्यंत, 1 ते 2 तारखेपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तसेच यानंतर विदर्भातील तापमान पाहिलं तर अकोला 42.6 अंश सेल्सिअस, अमरावती 43.8 अंश सेल्सिअस, नंतर भंडारा 45 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. बुलढाणा 38.2, ब्रह्मपुरी सर्वाधिक तापमान आहे विदर्भातील 46.7 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. चंद्रपूर 44.2 उष्णतेची लाट, गडचिरोली 44 उष्णतेची लाट, गोंदिया 44, उष्णतेची लाट आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा 45.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय झालेली आहे. तसेच वर्धा 45 उष्णतेची लाट आहे. वाशिम 42.6 तर यवतमाळ 44 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. आणि तुम्ही पाहू शकता की विदर्भ आता नेहमीपेक्षा जास्त तापमान नोंदवत आहे आणि जून महिन्यातही सुरुवातीचा काळ असेल, विदर्भात उष्णता जास्तच राहील. राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा सुरुवातीला पावसाची तीव्रता किंवा व्याप्ती कमी असल्या कारणाने राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा जूनचा काही सुरुवातीचा काळ असेल 15-20 तारखेपर्यंत थोडंसं तापमान अधिक राहू शकतं, जेवढं नेहमी असतं त्याच्या तुलनेत थोडंसं अधिक राहू शकते. बाकी मराठवाडा विभागात जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आज 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. बीडमध्ये आज 41.7 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. धाराशिव 39.3, परभणीमध्ये मराठवाड्यातील सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर उदगीरमध्ये 41.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. आणि तुम्ही पाहू शकता की मराठवाडा विभागातही तापमान नेहमीपेक्षा अजूनही थोडंसं अधिक पाहायला मिळतं. यानंतर मुंबईसह कोकण किनारपट्टीचे जे काही तापमान जर पाहिलं तर अलिबागमध्ये आज 38 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. थोडंसं या ठिकाणी एरर असू शकतो या तापमानामध्ये, कारण त्याच्या आसपास मुंबईत पाहिलं तर तापमान एवढं वाढलेलं नाही, दमट हवामान मात्र आपल्याला पाहायला मिळत असेल. त्यानंतर डहाणूमध्ये तापमान 36 अंश सेल्सिअस, हर्णेमध्ये तापमान 34 अंश सेल्सिअस, कोलाबा 35.3 अंश सेल्सिअस, सांताक्रूज 35 अंश सेल्सिअस, तर रत्नागिरीमध्ये 33.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळाले. बाकी तुम्ही पाहिलं तर कोकणातही हे तापमान थोडंसं अधिक आहे. यासोबतच रात्रीचं तापमान गेले बरेचसे दिवस झाले मुंबई शहर आणि उपनगराच्या आसपास किंवा कोकण किनारपट्टीला रात्रीचं तापमानही थोडंसं नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. संत 29 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळते. हे तापमान मान्सून येईपर्यंत, पुरेसा पाऊस येईपर्यंत असंच राहील आणि हे काही नवीन नाही. जेव्हा जेव्हा मान्सून जवळ येतो तेव्हा ढगाळ वातावरण होतं आणि त्या ढगाळ वातावरणामध्ये जे काय उष्णता शोषली जाते दिवसा ती बाहेर फेकली जात नाही, त्यामुळे रात्रीचं तापमान मुंबईच्या आसपास थोडंसं अधिक पाहायला मिळतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. लवकरच आपण मान्सूनबाबतच्या डिटेल अपडेट्स घेऊन येऊ की राज्यात केव्हा दाखल होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.